नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल ही देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा बाजार भाव हा साडेतीन हजाराच्या निच्चांकी पातळीवरती आता पोहोचणार. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा बाजार भाव हा साडेतीन हजाराच्या निच्चांकी पातळीपर्यंत आता पोहोचणार. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आज देशातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलं की देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा बाजार भाव हा साडेतीन हजाराच्या निच्चांकी पातळीपर्यंत आता पोहोचणार. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा भाव हा साडेतीन हजाराच्या निच्चांकी पातळीपर्यंत आता पोहोचणार. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या भावावरती होऊ घातलेला परिणाम आणि या परिणामामुळे मग खरंच देशातील बाजारात आता सोयाबीनचा भाव साडेतीन हजाराच्या निच्चांकी पातळीपर्यंत खाली पोहोचणार का? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपण सोयाबीनची विक्री कधी करावी की ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांचा थोडा बहुत या ठिकाणी होईल फायदा. तर बघा कास्तकार बांधवांनो, जर देशातील एकंदर परिस्थितीचा विचार केला तर संपूर्ण देशामध्ये आता हमी भावावर सोयाबीन खरेदी बंद झाली. याच्यामुळे आपल्याला भविष्यात सोयाबीनच्या भावावरती दबाव येताना दिसू शकतो, कारण आवक वाढणार आहे आणि खरेदी करणारा कुणीच नाही. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मार्च महिन्याच्या सुरुवातीला ब्राझील आणि मार्च महिन्याच्या अखेरीला अर्जेंटिना या दोन देशातून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आवक वाढणार आहे आणि याच्यामुळे होणार काय की आंतरराष्ट्रीय बाजार सुद्धा दबावात राहणार. म्हणजे देशातील व आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनची एकंदर परिस्थिती बघितली तर सोयाबीनचा बाजारभाव जो आहे तो आपल्याला शंभर टक्के दबावात दिसणार. सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी जी अडोतीसशे ते चार हजाराच्या दरम्यान दिसत आहे, ही बाजारभाव पातळी जर आपल्याला साडेतीन हजारापर्यंत खाली येताना दिसली तरी देखील आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. कारण आतापर्यंत सरकारच्या हमी भाव खरेदीचा आधार होता म्हणून सोयाबीनचा भाव हा एकोणचाळीसशे ते चार हजाराच्या दरम्यान होता. आता ही शक्यता संपल्यामुळे सोयाबीनचा भाव दोनशे रुपयाने खाली येण्याची शक्यता दाट आहे. विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला एक सल्ला देतो की भविष्य हे अजिबात उज्ज्वल नाही, म्हणून आहे त्या परिस्थितीत सध्या सोयाबीनची विक्री करून जर आपण ओरिजिनल भावती पावती घेतली तर भविष्यामध्ये आपल्याला जो सरकारचा भावांतर योजनेचा एक पॅटर्न आहे त्याचा लाभ मिळू शकतो. तर मित्रांनो, भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडलाच असेल त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.